महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. वारकऱ्यांच्या पायी दिंड्या पंढरपूर तसेच त्र्यंबकेश्वरच्या दिशेने दरवर्षी आषाढी एकादशी व संत निवृत्तीनाथ महाराज यात्रेनिमित्त मार्गक्रमण करत असतात. येत्या 25 जानेवारी रोजी संत निवृत्तीनाथ महाराज यात्रा त्र्यंबकेश्वर येथे होणार आहे. अनेक दिंड्या ओझर मार्गे संत निवृत्तीनाथ महाराज यात्रेसाठी त्र्यंबकेश्वर नगरीकडे रवाना होण्यापूर्वी ओझर व परिसरात मुक्कामी थांबतात. ओझरमध्ये जगदंबा वाहन बाजार येथे आल्यानंतर त्यांना अल्पोपहाराची सेवा देण्यात आली. यावेळी जगदंबा वाहन बाजारचे संचालक दीपक जाधव, कुमार जाधव, रोहित शेटे यांचे तसेच अखिल भारतीय मराठा महासंघाचे पदाधिकारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. त्याचप्रमाणे रुग्णसेवा हीच खरी ईश्वर सेवा मानून ओझर हॉस्पिटलचा शुभारंभ करणारे doctor Prashant Tarle, doctor N. K. Patil, doctor Megha Patil, doctor Gulab Suryavanshi, doctor Pranjal Makarande, doctor Sankalp Makarande, doctor Ravindra Kadam, doctor Ladda व संपूर्ण स्टाफ यांनी मार्गावरून येणाऱ्या सर्व वारकऱ्यांची मोफत तपासणी करून मोफत वैद्यकीय सेवा पुरवली. या संदर्भात OTVशी बोलताना डॉक्टर मेघाताई पाटील यांनी अधिक माहिती दिली.
मी डॉक्टर मेघा पाटील, ओझर हॉस्पिटल, ओझरगाव यांच्या वतीने मी सांगू इच्छिते की सावळी विहीर ते त्र्यंबकेश्वर, सावळे खुर्द, सारोळे खुर्द आणि त्र्यंबकेश्वर अशी पायी दिंडी इथून निघालेली आहे. तर ओझर येथील अन्नदाते श्री दौलतराव देवकर यांच्या वतीने जे नाश्त्यासाठी हे लोक थांबलेले आहेत, तर आम्ही एक खारीचा वाटा म्हणून इथे थांबलो आणि आमच्या हॉस्पिटलच्या वतीने, आमच्या हॉस्पिटलच्या टीमच्या आणि डॉक्टर्सच्या वतीने थोडीशी सेवा करू इच्छितो म्हणून आम्ही पण आज इथे आमची उपस्थिती दाखवली आहे. हे जे वारकरी पायी प्रवास करतात, अनेक अडचणींचा सामना त्यांना करावा लागतो. अडचणी म्हणण्यापेक्षा शारीरिकदृष्ट्या त्यांना खूप त्रास होतो. पाय दुखतात, काहींना उलट्या जुलाब होतात, बाहेरचं पाणी, खाणं, सगळं ह्या गोष्टी असतात. काहींची पचनशक्ती कमकुवत होते, अशक्तपणा येतो. यासाठी आमच्या टीमने उत्स्फूर्तपणे काही औषधं आणि स्वतः सगळे डॉक्टर्स इथे उपस्थित आहेत, सगळा नर्सिंग स्टाफ पण इथे उपस्थित आहे आणि त्यांच्या सेवेची आम्हाला संधी त्यांनी प्राप्त करून दिली, त्याबद्दल मी दौलत देवकर आणि सारोळे ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांचे आभार मानते आणि ही संधी आम्हाला कायम उपलब्ध करून द्यावी अशी मी त्यांना विनंती करते आणि थांबते. धन्यवाद.